छत्रपती शिवाजी महाराजांचा, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा, डॉक्टर संतुजी लाडांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा. हिंदू खाटीक समाजाला न्याय, हिंदू खाटीक समाजाला न्याय. अखिल भारतीय संतुजी ब्रिगेडचा, खाटीक समाजाचा.
अखिल भारतीय संतुजी ब्रिगेड या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप सिंह गणगे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील आझाद मैदानामध्ये नऊ ऑगस्टपासून उपोषण सुरू असून या उपोषणामध्ये काय त्यांच्या मागण्या आहेत आपण ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपण मुंबईतील आझाद मैदानामध्ये सर्वांनी एकत्र येऊन ह्या उपोषणाला पाठिंबा द्यावा अशा प्रकारची मागणी सर्व उपोषणकर्त्यांनी केलेली आहे. हे उपोषण अत्यंत महत्त्वाचं असून आपण आझाद मैदानात यावे अशी उपोषणकर्त्यांनी आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती केली आहे. भारतीय संतुजी ब्रिगेड या संघटनेच्या वतीनं या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप सिंह गंगणे आणि त्यांचे सहकारी इथे आज नऊ ऑगस्ट क्रांती दिनाच्या औचित्य साधून मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत. आज या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी नाशिकचे खाटीक हिंदू खाटीक समाजाचे नेते रमेशजी जाधव साहेब इथे आलेले आहेत. मुळात गेले अनेक वर्ष हिंदू खाटीक समाज हे शासनाकडे मागण्या करत आहे. मागण्या अत्यंत सोप्या आहेत, परंतु समाज संघटित नसल्या कारणामुळे किंवा राजकीय प्रतिनिधित्व नसल्या कारणामुळे, विधानसभेमध्ये ते प्रश्न उचलत नसल्या कारणामुळे या प्रश्नाला सरकार मग ते कुठल्याही पक्षाचे असू दे ते डावलत आहेत आणि म्हणून ॲडव्होकेट प्रदीप गणगे आणि त्यांचे सहकारी उपोषणाला बसले. त्याच्या महत्वाच्या ज्या मागण्या आहेत की हिंदू खाटीक समाज भूषण महामानव तथा सत्यशोधक समाजाचे अग्रदूत डॉक्टर संतोजी रामजी लाड यांची चार मार्च रोजी जयंती व आठ ऑक्टोबर रोजी पुण्यतिथी ही शासकीय स्तरावर झाली पाहिजे.
डॉक्टर संतोजी लाड यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ निर्माण झालं पाहिजे. अनुसूचित जातीमध्ये अनेक छोट्या छोट्या जाती आहेत, त्यांची स्वतंत्र महामंडळ असून हिंदू खाटीक समाज हा मोठा असला असला तरी त्या महामंडळ त्यांचं नाही आणि म्हणून महामंडळ असलं पाहिजे. तसंच इतिहासकार शिवचरित्रकार कलायोगी गोपाळराव बळवंतराव कांबळे कोल्हापूर या यांना मरणोपरांत महाराष्ट्र भूषण पुरस्कारांनी सन्मानित करण्यात यावे. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे ऐतिहासिक चित्र आहे ते कलायोगी गोपाळराव कांबळे यांचं आहे. महाड चौदा तळे क्रांतिकारी लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी रामचंद्र खडूजी खंडूजी कांबळे उर्फ चंतुमामा खाटीक, स्वातंत्र्य सैनिक उद्धवराव इंगोले व स्वातंत्र्य सैनिक रघुनाथ नाना जाधव, अशोक पेंढारे यांच्या नावे सामाजिक न्याय विभागांतर्गत पुरस्कार देण्यात यावा. हे जे आहेत यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुक्ती संग्रामामध्ये महाडच्या चौदा तळ्यामध्ये ह्या हिंदू खाटीक समाजाच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता, त्यांच्या नावे सुद्धा पुरस्कार भेटला पाहिजे. आणि महत्वाचे म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथराव शिंदे साहेब ज्या ठाण्यामधून येतात त्या ठाण्यामध्ये डॉक्टर संतोजी लाड हे त्या काळामध्ये नगरसेवक होते आणि म्हणून आमची सर्व हिंदू खाटीक समाजाची मागणी आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी डॉक्टर संतोजी लाड यांचं राष्ट्रीय स्मारक हे ठाण्यामध्ये लवकरात लवकर उभं केलं पाहिजे. अनेक छोट्या मोठ्या मागण्या आहेत ज्या आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देणार आहोत. मी या उपोषणाला मी पाठिंबा द्यायला आलेलोच आहे, परंतु जे हिंदू खाटीक समाजाचे लोक असतील, जे डॉक्टर डॉक्टर संतोजी लाड यांना मानणारे असतील, डॉक्टर मानणारे असतील, डॉक्टर संतोजी लाड हे हिंदू खाटीक समाजाचे एकटे नेते नाहीत. डॉक्टर संतोजी लाड हे महात्मा फुले यांच्या सत्यशोधक चळवळीचे नेते होते आणि महात्मा ज्योतिबा फुले यांची चळवळ ही सर्व मानवी कल्याणासाठी चळवळ होती आणि त्या चळवळीचे प्रमुख नेते म्हणून डॉक्टर संतोजी लाड होते. आणि म्हणून या उपोषणाला सर्वांनी पाठिंबा देण्यासाठी मुंबईच्या आझाद मैदानात यावं. ॲडव्होकेट प्रदीपजी गणगे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पाठबळ देण्यासाठी आपण आपल्या व्यक्तिगत मतभेद असतील, वाद असतील, हे सगळे बाजूला ठेवा आणि ह्या ज्या शासनाकडे आपण मागण्या करत आहोत त्या मागण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन शासनाला या मागण्या आपण मंजूर करून घेऊया, यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो.
अखिल भारतीय संतुजी ब्रिगेडच्या माध्यमातून हिंदू खाटीक समाजाला न्याय मिळावा म्हणून आज नऊ ऑगस्टचं औचित्य साधून ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आझाद मैदानावरती संपूर्ण महाराष्ट्रातनं खाटीक समाजाचा एक जयघोष करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्रामधून वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातनं आलेल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या साक्षीने हिंदू खाटीक समाजाला डॉक्टर संतू डॉक्टर संतूजी आर्थिक विकास महामंडळ मिळावं याच्यासाठी जे काही प्रयत्न चाललेले आहे, मी या प्रयत्नांना यश येवो असं भगवतीकडे प्रार्थना करतो. अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज हिंदू खाटीक समाज महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने मी या ठिकाणी त्यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. पाठिंबा म्हणण्यापेक्षा खऱ्या अर्थाने खाटीक समाजाची लढाई जर लढत असताना एकही राष्ट्रपुरुषाचा दर्जा नसलेला आमचा समाज हा फक्त खंडेराव महाराजांच्या अवतीभोवती, राजमाता अहिल्यादेवींच्या अवतीभोवती बांधला गेला आहे. याचाच विषयाला अनुसरून डॉक्टर संतुजी लाड अठराशे एकाहत्तर साली महात्मा ज्योतिबा फुलेंच्या खांद्याला खांदा लावून त्या काळामध्ये त्यांनी ठाणा ते मुंबई कुष्ठरोगींसाठी, गोरगरिबांच्यासाठी अतिशय आरोग्यदायी सेवा आणि या सगळ्या सत्यशोधक चळवळीसाठी त्यांनी त्यावेळेस पस्तीस हजार रुपये खर्च करून आम जन सर्वसामान्य जनतेला, गोरगरिबांना तो उपचार देण्यासाठी त्यांनी घेतलेला अंगीविडा आज त्यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र शासनाने जाहीर करावं याच्यासाठी खाटीक समाज संतोजी ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे ज्या ठाण्यातनं येतात त्या ठाण्यामध्ये त्यांचं जन्मस्थान होतं. त्या ठाणे नगरपालिकेमध्ये त्या काळामध्ये त्यांनी नगरसेवक पद भोगलं. अशा महान विभूती नेत्याला त्या ठाणे शहरामध्ये त्यांच्या नावाचं राष्ट्रीय स्मारक उभा राहो अशी आम्ही अशी आमच्या खाटीक समाजाची राज्याचे मुख्यमंत्री व संबंधित मंत्रिमंडळाकडे मागणी या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि खाटीक समाजाला आर्थिक विकास महामंडळ द्यावं ही जोरदार मागणी त्यांच्याकडे मांडतो. जय हिंद, जय मल्हार.
आज महाराष्ट्रातील खाटीक समाजाच्या विविध मागण्यासाठी अखिल भारतीय संतोजी ब्रिगेडच्या वतीनं या आझाद मैदानावर बेमुदत उपोषणाची सुरुवात करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील खाटीक समाजाचे नेते तथा सत्यशोधक समाजाचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले यांचे सहकारी डॉक्टर संतोजी रामजी लाड यांची जयंती पुण्यतिथी शासन स्तरावर साजरी करावी.
महाराष्ट्रातील खाटीक समाजाच्या आणि युवकांच्या उन्नतीसाठी, आर्थिक विकासासाठी आर्थिक विकास महामंडळ डॉक्टर संतोजी रामजी लाड यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातील खाटीक समाजाला विविध भागात विविध नावानं ओळखलं जातं. जे पारंपरिक मांस विक्रीवर व्यवसाय करतात, जे एकमेकांचे रक्तनातेवाईक आहेत, ही वस्तुस्थिती शासनाने स्वीकारावी. गाव तेथे समाज मंदिर, समाज भवन, विद्यार्थी हॉस्टेल डॉक्टर संतोजी लाडांच्या नावाने स्थापन करावं, त्यासाठी आर्थिक तरतूद करण्यात यावी, ही सुद्धा आमची प्रमुख मागणी राहिलेली आहे. त्यासोबतच बार्टीच्या माध्यमातून मटण व्यावसायिकांना जोडधंदा म्हणून त्यांना फूड प्रोसेसिंगचं प्रशिक्षण देण्यात यावं. त्यासोबतच दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना बुद्धिकौशल्याचं प्रशिक्षण स्टायफंडसह देण्यात यावं आदी मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषण आंदोलन करत आहोत. कलायोगी जी कांबळे कोल्हापूर यांना मरणोपरांत महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात यावं. नागपूर येथील संत उपासराव महाराज मठ, संत गंगानाथ महाराज मठ पुणे याच्या विकासासाठी आर्थिक निधीची भरीव तरतूद करण्यात यावी. खाटीक समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी क्लस्टर हाऊसची निर्मिती करावी. शैक्षणिक प्रबोधिनी निवासी विद्यालय स्थापन करावे, ही सुद्धा आमची मागणी राहिलेली आहे. त्यासोबतच महाड चवदार तळे या ऐतिहासिक क्रांतीच्या लढ्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी रामचंद्र खंडूजी कांबळे उर्फ चंदूमामा खाटीक, थोर स्वातंत्र्य सैनिक रघुनाथ नाना जाधव, उद्धवराव तात्या इंगुले, स्वर्गीय पेंढारी यांच्या नावे सामाजिक पुरस्कार देण्याची सुद्धा मागणी आपल्या माध्यमातून आम्ही करत आहोत. त्यासोबतच डॉक्टर संतोजी रामजी लाड यांचा जन्म ठाणे नगरीमध्ये झालेला आहे. त्यांचं जीवन कार्य सुद्धा ठाणे जिल्ह्यामध्ये, मुंबईमध्ये आणि सबंध महाराष्ट्रभर ते सत्यशोधक चळवळीतून अग्रगण्य नेते म्हणून नावलौकिक झालेला आहे. म्हणून त्यांचं ठाणे शहरामध्ये कायम स्मरण व्हावं. ज्या ठाणे तत्कालीन नगरपालिकेचे ते सदस्य म्हणूनही कार्यरत होते, त्या ठाणे नगरीमध्ये ऐतिहासिक स्मारक निर्माण करावं याची आम्ही मागणी करत आहोत.
Nirnayak Elgar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो इतरांनाही पाठवा. धन्यवाद. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचं आभार.